नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
होते ऑक्टोबरची आपल्याला अकराशे साठ कोटी रुपये मंजूर झाले. बंधूंनो, न्याय हा सहजासहजी मिळत नसतो. जगातल्या अनेक क्रांत्या झाल्या, पारतंत्र्यात देश होते, त्यांना जो न्याय मिळालेला आहे तो सहजासहजी मिळालेला नाही. आणि म्हणून आपण सर्व आज आझाद मैदानावर आले आहात, आपले सर्वांचे अभिनंदन. यावेळेस सुद्धा आमचा गजानन, अहो शिक्षकांनी आंदोलन स्मशानभूमीत करावं काय? आम्ही आम्ही या ठिकाणी असं जाहीरपणे सांगतो, गजाननचं संभाजीनगरच्या स्मशानभूमीसाठी आमच्या अनुदानासाठी आंदोलन होतं, तिथं मी होतो. जालन्याच्या स्मशानभूमीमध्ये काही शिक्षकांचं आंदोलन होतं, मग ते जुन्या पेशंटचं असो की आपला असो, त्याही आंदोलनात मी एवढा सक्रिय असतो. आणि म्हणून अशा प्रकारचे आंदोलन करून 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 आम्ही इथपर्यंत आलो. आणि म्हणून आम्हाला असा घोडकेताईचा आम्हाला खूप गर्व आहे, यांच्यापासून आम्हाला चालना मिळते. जेव्हा हजारो शिक्षकांमध्ये दौलत ना रिश्वत चाहिए, हमें अनुदान चाहिए, अशा प्रकारचे आमचे काजी सर असोत, आमच्या सर्व मंडळींनी या आझाद मैदानावर योगदान दिलेले आहे. आता तर मी म्हणतो, मागच्या दीड महिन्यापासून तुमच्यासाठी मी संपर्कात आहे. सुधीर भाऊला म्हणलं मी, तुम्ही देऊन टाका, तुम्ही काहून प्रतीक्षा करता? तर सुधीर भाऊ म्हणाले मी देणार आहेत, आम्ही देणारच आहोत म्हणे. अरे पण केव्हा देता? अतुलजी साहेबांचं तर आठ दिवसाला मी त्यांना फोन करत असतो. ते तर एकदा म्हणले मी माझं पत्र दिलं बरं साहेबाला, तुमचं ते पत्र दिलं बरं. तर अशा प्रकारे मग सिद्धार्थ शिरोळे असो, सिद्धार्थ शिरोळे असो, तुषारजी राठोड असो, आणखी कोणते कोणते आमदार जे माझे मित्र आहेत, ज्ञानेश्वरजी म्हात्रे असो, या सर्वांकडे मी आपला तगादा लावलेला आहे. आणि म्हणून म्हणतो मित्रांनो, आपल्याला लढल्याशिवाय काही मिळालेलं नाही आणि मिळणार पण नाही. आम्हाला कॅबिनेटची मंत्रिमंडळाची बैठक कधी आहे याच्याशी देणं घेणं नाही. राहुल म्हणतो जोपर्यंत जी आर निघत नाही तोपर्यंत मी आझाद मैदान सोडणार नाही. आणि अशा प्रकारे सरकारनं आमच्या सहनशीलतेचा अंत पाहू नये. गुरुजीचा एक डोळा वर्गात असतो, दुसरा डोळा मंत्रालयात असतो आणि आपल्या न्याय हक्कासाठी गुरुजी सदैव जागरूक असतो. देश घडवणाऱ्या गुरुजीचा असा जर तुम्ही छळ करत असाल तर यापुढे मला जास्त बोलण्याची इच्छा नाही, पण मला एवढंच सांगायचं आहे, अरे बाबांनो, दोन हजार बावीस दोन हजार बावीस तुम्हीच दिलाय आणि तुम्ही सुद्धा आता देणार आहात. पण प्रतीक्षा कशाला करता, आमचा अंत कशाला पाहता? आणि लवकरात लवकर सरकारनं अनुदानाचा कॅबिनेटमध्ये टप्पावाढीचा निर्णय घेऊन तात्काळ जी आर काढावा. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. जे उपेक्षित आहेत, पीडित आहेत, दलित आहेत.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.